तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, समोर आपले पाणी आलंय. पाणी दाखव भाई, फुल पाणी भरलाय. तर डोकच्या बिकच्या बांधून घेतल्या आणि जाऊ डायरेक्ट आपण फक टाकायला. बघू मित्रांनो, आज किती चिंबर भेटतात, ज्या काही चिंबर भेटतील ते व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला डायरेक्ट आता जाऊ फक टाकायला. फक टाकणार दाखवणार नाही, डायरेक्ट भेटू आपण फक उठवताना. बघू आज किती चिंबर भेटतात, ज्या काही चिंबर भेटतील ते व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि आनंद घ्या.
आली आली 100%. मस्त आहे बघ, मस्त आहे बघ, मस्त आहे. शांत बसून आली. फाटला फाटला हे बघ मित्रांनो, बघा इथं फाटल्या बघा, नाही तर गेली असती बघा, एवढा मोठा होल होता. हे बघ, आरामात गेली असती. ए चावू नको घे. हे बघ, गेली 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 गेली.
बंद कर.
काय आहे? डांगे डांगे मस्त आहे, काला काला मीडियम साईजचं. मित्रांनो, या साईडून ते साईडला जावायला चान्स नाही, उड्या मारायला लागते ना मला. दादू गेला तिकडं. कुछ तो बडा निकाल यार. पुढे जा, पुढे जा. आले. हा मस्त आहे बघ, मोठे आहे ना?
मोठे.
ठीक आहे, कुर्ले आहे का?
कुर्ले.
ठीक आहे, चल टाक टाक, घेऊ तिला टाकून. बघू शकता ते दोन आले ना आपल्याला मस्त. काय आहे? थांब, कुर्ले वाटतं.
एक कुर्ले.
नाही, दोन्ही कुर्ले आहेत. एक परले. चल चल चल, चल. घे पिशवीच, लवकर घे, लवकर घे, जातीन जातीन. मस्त आहे, मस्त आहे. दोन्ही बाईक आलेले गाईज. घ्या तर टाकून. बघा मित्रांनो, अशी मेहनत करायला लागते तर काय सांगू तुम्हाला. चल काढ, चल काहीतरी मोठा डांग्या आला गेला फुकट. टाक चल तसं. साईडला पण आहे त्याचे कोपऱ्यात, मेन जागा ती. नाही आला, याला येईन. आले नाही रे, ह्यो पण खाली गेला.
काहीतरी बाबा आला, बाबा बाबा. ए करू नको. गाईज, कुर्ली आली एवढी मोठी,
मीडियम साईजची जॉट तामा. मी मला बघू दे काय आहे. डांगे कुर्ले बघा, बायको बघा ना, डांग्या बघा. हे कुर्लीचा नवरा एवढा बारका ना, तर काय सांगू तुम्हाला. हे
काही चालू नाही. टाकून घे चल.
फुटवार फुटवार
आली डांग्याची जागा आहे, डांग्याची, डांग्याला मोठा आला आला आला. मस्त आली, मस्त आली. मीडियम साईजची आली, medium size guys, medium size काली कोलटी. ही कारप्याची जागा इथं कारपे येतो.
हो, काय बोलू, कारपे येतो इथं. आली मस्त. हो, टाकून दिलं.
गाई जो जिटाच्या खाली पक टाकलाय आम्ही. मागाशी गेलती तर आता याला काढतो बघा. आली तर 100% दोन आले. एक थोडी छोटी आहे, एक मस्त आहे. आली आली आली
आली आली आली, एक सुंदर आली. मस्त आहे बघा मित्रांनो.
कुर्ले कुर्ले पोकाला पण काय नाही, चालतंय आपल्याला.
मित्रांनो बघताय चिंबोरे आले तिथे दादूला. मस्त आहे का? मीडियम साईजचे दादू बोलतो. आता दिसणार नाही इथनं, झाड आहे ना त्याच्यामुळे झाडाच्या आड आहे. हे बघा, तरी पण दाखव तुम्हाला नाही दिसत. इकडं आल्यावर दाखव तुम्हाला किती मोठे. बघू शकता मस्त आली मीडियम साईजची, आपल्याला मीडियमच भेटत. घेऊ टाकून तिला, जावायला नको नाही रे दादू.
आली आली. ही बघ कशी आहे कुर्ली भरलेली आली. गाईच कुर्ली आली भरलेली. काय बोलशील आता आलेबद्दल काय मित्रांनो? मस्त आली, भरलेली वाटतं. थांब चेक करायला लागेल तिला. नाही भरलेली नाही, पोकाला पोकाला. घेऊ तिला आता टाकून घे.
गयो असं जायला लागते नीट, पारला बिरला तर वाट लागेल. हे बघ, उठे जा, उठव. खाली गेला. इथे टाक दादू समोर. मित्रांनो इथं राहिलेला पाणी आहे, बघूया फगाला काही येते का नाही. जो जवळ खाली गेला बघा, काही नाही आली, रिकामा गेला रिकामा. आली आली आली. मोठे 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 काय आहे? मस्त आहे, चल मस्त मीडियम आहे, मीडियम आहे. डांग्याला डांग्या हे टाक चल. हे परत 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 परला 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 बघ कसं फाटते. कुर्ली आली, कुर्ली आली आली. उठव उठव कारण आली यार. वा वा वा, कुर्ली आली गाईज. पग परला आमचं, पग परला. नाचो नाचो.
आली आली आली, काली आली, काली मस्त. डांगे आहे डांगे, काला कलोटा लागे. डांगे काली तर मोठी नाही तर काहीच नाही.
आली आली मस्त मीडियम साईजची आली.
मोठे आली मस्त.
कडक आहे का? दिसतंय.
आली आली. हे गेले दोन आले, दोन
दोन आले दोन.
हे बघ मस्त आहेत दोन.
दोन्ही मीडियम साईजची. ही मस्त आहे, ही जरा काली वाटतंय खायला एक नंबर आहे. ही पण मस्त आहे. घे घे लवकर घे. मित्रांनो तिकडं आपला फगे दादू गेला, तिकडं पाणी जास्त झालंय त्याच्यामुळं जायला चान्स नाही, त्यालाच पाठवलं भिजलंय मग. काहीतरी कार मस्त दोन पाय लावलं ना त्याला.
आला काही नाही आला, फुकाट गेला. या आपली फेवरेट जागा बे, कार मस्त मोठा. पुढे जा, पुढे जा, झाडाला अटकल. झाड आहे, झाड आहे, अरे झाड आहे. अरे आलती का?
पुरं कुठं इथं झाड आहे काय?
इथं समोर झाड आहे, टाक. गेला फुकाट आता. मित्रांनो बघू शकता आपल्याला मीडियम साईजची कुर्ली आली. आरामची चिंबोर आहे, एक नंबर आहे खायला, मस्त आहे. काही आता नाही दाखवली नाही, डायरेक्ट वरती घेतली तिला. घेऊ आता टाकून हिला. इथं मागाशी गेलती आमची, आली आली आता. अरे वा वा, कडक आली होय. लय भारी चिंबर आहे खायला, लय भारी मित्रांनो. एक नंबर टाईट में फाईट आहे. येईल बघा काहीतरी येईल. आली आली बघ डांग्याला, मीडियम साईजचा मस्त आहे मित्रांनो. पण पोगाला आहे, चालतंय आपल्याला, काय आल्याशी मतलब आहे. बरं आहे, बरं आहे. तर मित्रांनो लास्ट फक दाखव तुम्हाला आता चालून आम्ही घरी उचलतो डायरेक्ट. याला बघू येते का नाही दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवणार आपल्याला किती चिंबोर भेटला. ये चल काहीतरी. बाबा बाबा, 750 किलोचा कार्पी आहे ये नाचो, 7000चा कार्पी पार. आपली फेवरेट जागा इथं 100% चिंबूर असेल म्हणजे गॅरंटी तर आहे बघ. दोन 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 दोन्ही काल्या आचो घे. तर मंडळी बघू शकता आम्ही इथं गळ टाकलेली. पहिल्या वेळेला हुसकी नाही दिली, दुसऱ्या वेळेला हुसकी दिली. तर बघू ख्यातला तर बघा मासा लागला मस्त, काला काला एकदम मस्त ताजा ताजा फ्रेश आहे, एक नंबर लागलो खायला. काम 25 झाला पहिले ज्याच्यान. हे बघा मित्रांनो मस्त गलीला तो पण कसा अटकलाय बघ ना, तोंड पण बघ. तर मित्रांनो बघू शकता आणखी एक आपल्या गोणा लागलाय, गोण्या. गोण्याचं काटर लय डेंजर असतं ना, आता सध्या वाचवलं ना त्यांनी काटर. मस्त आहे बघा, मीडियम साईजचा गोण्या आहे. हे बघ ताजा ताजा आहे. घास पण काला कानी गुतलाय पण बघ कसा सेम माशासारखा नाही. थांबा थांबा, हा सेम माशासारखा, काहीच फरक नाही, तसाच गुतलाय. मित्रांनो बघते आपल्याला तिसरा लागलाय गोण्या. पहिला लागला मासा, दुसरा लागला गोण्या, तिसरा लागला गोण्या. गोण्याला घेऊ टाकून. एवढं मस्त जिवंत ठेवलं ना, गोण्या दिसत नाही काही छोटा नाही त्याच्यामुळे. हे पण मस्त आहे बघ. मित्रांनो बघू शकता गोण्याची लाईन लागली. आपला कितला तिसरा गोण्या आणि एक मासा लागलाय, दादूला लागलाय. घे काढ चल त्याला, नीट धारायला लागेल मित्रांनो, नाही तर तो लय डेंजर काटा मारल. तुला काटा लय डेंजर लागते, लागले का तुझे कधी?
मग दोन वेळा लागलेला.
मगून मित्र बघा तोंड बघा त्यांनी पॅक केला बघा पूर्ण. चॅप्टर आहे वाटतं.
बोलतच नाही बघ.
कुछ तो गडबड है इसमें. काढायला बघ कसं लागतंय. नीट धर, नीट धर, नाही तर काटा लागायचा डबल.
मी तर कारला पण नाही कधी. हो, निघला फेक वरती. हे बघा मित्रांनो, गोण्या छोटा आहे पण ठीक आहे, चल. जरा जास्त गुतले बघा मित्रांनो, दादू काढते त्याला. ह्यो उलटाच गुतला रे ना. हे शप.
काटा मारतो रे तो, त्याला पटकन सोडायला लागते.
मी तो वाट लावल पूर्ण. काट बघ कसं या केलं नाही. मित्रांनो, आता तुम्हाला दाखवणार आपल्याला किती चिंबर भेटल्या सर्व मिळून. जास्त नाही भेटल्या, थोड्याच भेटल्या. तुम्हाला दाखवतो, चला आता. तर मित्रांनो, बघू शकता आपल्याला एवढे कुर्ले भेटल्या. आता हे भरलेले असेल का नाही काय माहित, कुठले भरलेले आहे. नंतर ते पालाले कुठे कुठले आपले? हा, इकडे, इकडे. हे असेल शक्यतो भरलेले. मस्त भेटले बघ, एवढे भेटले आपल्याला चिंबोरे आज. दिसतं का मित्रांनो? बघितले असतील आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या. जेवढ्या चिंबोऱ्या भेटल्या ना सर्व बांधून घेतल्या आणि डबऱ्यान टाकल्या आणि तुम्हाला दाखवल्या. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भारी भारी व्हिडिओमध्ये भेटत राहा. तोपर्यंत बाय बाय, काळजी.